नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र
मी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस स्टेशन दिग्रस. आज माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांची वार्षिक तपासणी दरम्यान पोलीस स्टेशन दिग्रस येथील अ, सर्व गुन्ह्याचा भाग एक ते पाच सिरियस गुन्ह्याचा आढावा घेण्यात आला. भाग सहाच्या गुन्ह्याचा आढावा घेण्यात आला. अ, शस्त्रास्त्र, दारुगोळा सर्व आढावा घेऊन आज माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर भोरे सर यांनी अ, पोलीस स्टेशन दिग्रसच्या सर्व अधिकारी व अंमलदार यांची वार्षिक तपासणी परेड घेण्यात आली. परेडच्या दरम्यान स्कॉट डील, अ, स- अ, संदेश लोट, मेसेज लोट तसेच विविध प्रकारच्या कवायती घेण्यात आल्या. त्यानंतर अ, दंगा काबू योजनेबाबत अ, पोलीस मुख्यालय येथील दोन्ही डी आयनी सविस्तर अशी माहिती दिली. हे मॉब कंट्रोलिंग, अ, मिरवणुकीदरम्यान किंवा आंदोलन दरम्यान जो मॉब हिंसक होतो त्यांना काबू कशा पद्धतीनं करायचं, त्यांच्यावर सर्वप्रथम को कोणती अ, कारवाई करायची, त्यानंतर कोणते अ, कारवाई नाही करायचं, ते सर्व माहिती, अ, ट्वेल्व बोरची माहिती, गॅस गनची माहिती, स्टन ग्रेनेड आणि सी एन सी सेल विविध प्रकारचे माहिती देऊन अ, माननीय सरांच्या मार्गदर्शनाखाली आज वार्षिक तपासणी परेड अत्यंत चांगल्या पद्धतीनं अ, सादर झालेलं आहे. अ, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news Digras, Yavatmal, Maharashtra, India.